नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, शालेय शिक्षण विभागाचं काय परिपत्रक आहे परीक्षेसंदर्भात. इयत्ता पाचवी व आठवी वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा व मूल्यमापन कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत शासन निर्णय 7 डिसेंबर 2023नुसार अंमलबजावणी करण्याबाबत. उपरोक्त संदर्भ विषयाने महाराष्ट्र बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार हक्क नियम 2023 सुधारणा अधिसूचनेनुसार इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा व मूल्यमापन पद्धत 2023-24पासून लागू करण्याबाबत संदर्भ क्रमांक 7नुसार निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयानुसार अंमलबजावणी संदर्भात नियोजन करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 7मध्ये नमूद केल्यानुसार राज्य नियंत्रण समिती गठीत करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 8 अन्वये आपणास संनियंत्रण समितीच्या बैठकीच्या इतिवृत्तमधील सूचना क्रमांक संदर्भ क्रमांक 7च्या शासन निर्णयानुसार कार्यवाहीची अंमलबजावणी करण्याबाबत कळवण्यात आले होते. संदर्भ क्रमांक 8 अन्वये शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांना इयत्ता पाचवी ते आठवीच्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिका राज्यस्तरावरून पुरविण्यात येतील असे कळवण्यात आले होते. तथापि संदर्भ क्रमांक 7 व 9 अन्वये शासन निर्णयानुसार सदर प्रश्नपत्रिका ह्या शाळास्तरावर तयार करण्यात यांच्यात असे नमूद केले असल्याने इयत्ता पाचवी ते आठवीच्या वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिका शाळास्तरावर तयार करण्याबाबत आपल्या अधीनस्थ सर्व शाळांना अवगत करावं. इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा अधिकचा सराव होण्याकरता परिषदेच्या वेबसाईटवर नमुना सराव प्रश्नपत्रिका व संविधान तक्ते अपलोड केले आहेत. वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या प्रश्नपत्रिकेचा आधार घेऊन सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी त्यांच्या स्तरावर प्रश्नपत्रिका तयार करणे, तसेच संदर्भ क्रमांक 7 अन्वये शासन निर्णयानुसार इयत्ता पाचवी व आठवीच्या वार्षिक परीक्षेबाबत कारवाई करण्याबाबत सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमिक शाळांना अवगत करावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही परीक्षेसंदर्भात आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.